नमस्कार मित्रांनो, तर आज मी मुगाची डाळ बनवत आहे कांद्याची पाल टाकून. तुम्ही बघू शकता, तर प्रोटीनयुक्त मुगाची डाळ आहे, त्याची फत्र मी काढलेली नाही, एक घंटा त्याला भिजू टाकलेली होती. तर अशीच आपल्याला डाळ घ्यायची आहे, त्याचे फत्र काढायची नाही बिलकुल. चवीला तुम्हाला वेगळीच लागणार. एक वेळ अशी पण करून पहा, वेगळ्या पद्धतीने केली तर वेगळी चव येणार तुम्हाला. तेच तेच चव तिची डाळ खाऊन तुम्ही थकले असाल तर अशी करून बघा. तर 3 मापलं मी तेल टाकून घेतलं. तर हे बघा, मोहरी, जिरं आणि कढीपत्ता मी याच्यामध्ये टाकून घेते. चांगला कडकडीने तेल तापलेलं आहे. तर यामध्ये लसणाची पेस्ट थोडीशी आणि कांदा, तर साधारणतः एक कांदा कापून घेतलाय मी. तर याची चव ही एकदम वेगळीच येते आणि खायला सुद्धा मस्त लागते आणि प्रोटीनयुक्त आहे. उन्हाळ्यामध्ये थंडी डाळ. आणि विशेष म्हणजे सगळं साहित्य जे भाजी टाकत आहे मी, त्याचं जे साहित्य आहे सगळं माझ्या शेतामधलंच आहे. चटणी, हळद, मीठ सोडून बरं, आणि टोमॅटोवर हे डाळ सुद्धा, कारण की उन्हाळ्याचे मूग होते म्हणजे हिवाळ्यामध्ये टाकले निघालेले आहेत हे, त्याची डाळ केली सासूबाईंनी. आणि तुम्हाला एक सांगू इच्छिते की सासूबाईंनी कळण्याच्या वड्या सुद्धा केलेल्या आहे, त्याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवेल. त्या पण प्रोटीनयुक्तच आहे. तर हे टोमॅटो मी याच्यात टाकते आता. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. तर इकडे बघा लसण ठेवलेला आहे, घरामागून काढून आणलेला आहे आता. लसण पण घरचाच आहे. तर जे खायचे पदार्थ म्हणजे आपण विकत आणतो त्याच्यावर फवारे वगैरे खूप सारे असतात, तर आम्ही एवढे फवारे मारत नाही, त्यामुळे हे हानिकारक नाही आहे शरीरासाठी. तर व्यवस्थित झालेलं आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा चटणी, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हे टाकून देते. कांद्याला चांगला लालसर असा कलर येऊ द्यायचा. तर आता ही कांद्याची पाल मी याच्यामध्ये टाकते. हे मुगाच्या डाळीमध्ये महत्वाचे आहे, याच्यामुळेच मस्त अशी चव येते भाजीला.
पहिले मी 2-3 पाण्याने धुवून घेतली ही डाळ, नंतर भिजत ठेवली. तर आता आपली ही मुगाची डाळ मी याच्यामध्ये टाकते. हे बघा, त्याचे वरचे फोत्र काढायचे नाही, तुम्हाला माहीत आहे वरच्या फोत्रामध्येच सर्व काही असतं, ते सुद्धा खायचे मग, आणि चव सुद्धा मस्त लागते. तर बघा किती मस्त असा कलर आलाय आपल्या भाजीला, मस्त. तुम्ही भाकर टाकून खाऊ शकता, पोळी सोबतही खाऊ शकता आणि तशीही खाऊ शकता, तशी मस्त लागते हा. तर आपली डाळ आता शिजलेली आहे, जास्त काही आपल्याला शिजू द्यायची नाही आहे, जास्त गल सुद्धा चांगली लागत नाही, तर अशीच ठेवायची थाळी थोडीशी. तर हे बघा आपली मुंगाची डाळ झाली आहे तयार. तर कशी वाटली रेसिपी आपली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, एक लाईक सुद्धा करा आणि सबस्क्राईब करा भावांनो. धन्यवाद. झाली बाई भाजी
चांगली झाली ग बाई, चांगलं वाटत नाही खायला, मस्त.
मस्त झाली म्हणते.